राज्य शासनाने शहर पाणी पुरवठा योजनेतील २७४० कोटीपैकी महापालिकेचा ८२२ कोटी रुपयांचा हिस्सा भरण्यास नकार दिल्याचे पत्र न्यायालयात सादर करण्यात येईल. पालिकेला ८२२ कोटी उभारण्यासाठी काय करता येईल यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात येईल, असे प्रशासक जी. श्रीकांत यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत सांगितले. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनपाचा वाटा शासन भरणार असल्याचे गंगापूरमध्ये गुरुवारी पत्रकारांशी बोलताना नमूद केले आहे.
शहर पाणीपुरवठा योजना अमृत 2 मधून राबवली जात आहे. maharashtra जीवन प्राधिकरण योजनेचे काम करीत आहे. डिसेंबर 2024 पर्यंत योजना पूर्ण होईल, असा दावा केला जात असताना शासनाने ८२२ कोटींबाबत पालिकेला पत्र पाठवल्याने योजनेच्या कामावर याचा परिणाम होणे शक्य आहे. ही रक्कम उभी करणे पालिकेच्या आवाक्याबाहेर आहे. शासनाने पालिकेच्या वाट्याचा निधी भरावा, यासाठी दोन वेळा मनपाने प्रस्ताव पाठविला आहे. योजनेबाबत न्यायालयात दाखल याचिकेवर वारंवार सुनावणी होत आहे. त्या न्यायालयाने देखील पालिकेचा हिस्सा शासनाने भरावा, असे निर्देश केले आहे. नगरविकास विभागाचे पत्र देऊन ८२२ कोटी राज्य शासन देऊ शकत नाही. पालिकेने स्वतःच्या पातळीवरील निधीची तरतूद करावी, असे कळवले. त्यामुळे मनपा प्रशासनाला मोठा हादरा बसला आहे. एवढा निधी उभा करणे हे पालिकेच्या सध्यातरी आवाक्यात नाही. पुन्हा विनंती करू, डिसेंबर 2024 मध्ये योजना पूर्ण होईल. 11 महिन्यात ८२२ कोटींचा निधी कसा उभारणार? यावर बोलताना प्रशासक जी. श्रीकांत म्हणाले की, राज्य शासनाला पुन्हा एकदा पत्र पाठवून विनंती करू. त्याबरोबर शहरातील मंत्री, लोकप्रतिनिधींसोबत चर्चा केली जाईल. शहरातील पाणी योजनेचे काम होणे गरजेचे आहे. गरज पडल्यास कर्ज काढण्यासाठी शासनाची मदत घ्यावी लागेल. इतर योजनांना कात्री लावावी लागेल, असेही यावेळी प्रशासकांनी नमूद केले. योजनेत असाही देखील एक वाटा आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस याच विषयावर म्हणाले की, शहर पाणीपुरवठा योजनेत महापालिकेच्या वाट्याची रक्कम शासन भरणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी गंगापूर येथील कार्यक्रमाप्रसंगी पत्रकारांशी बोलताना सांगितले. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी फडणवीस यांच्या कानावर शासनाकडून आलेला पत्र प्रपंच घातला. त्यानंतर फडणवीस यांनी शासनच वाटा भरेल, असे नमूद केले. सावे म्हणाले, ८२२ कोटी रुपयांचा निधी शासनाकडून पालिकेला मिळतील यासाठी पूर्ण प्रयत्न सुरू केले जातील. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.